एक मिनिट हा. हा काढा आता. गाडी पण एवढी ही चांगली आहे जरा. येते का भारी?
छान.
फोन आला मला, एक मिनिट, एक मिनिट, फोन आला, तुम्ही थांबा इथं.
हा का?
हॅलो, हां हां, बोला. ठीक आहे.
चला पटकन चल. म्हातारी.
कोण आहे तुम्ही?
का बरं?
काय करता इथं?
राहिले उभा.
हो, तुम्हाला समजतं का नाही?
बाजूला सरका.
इतकी चांगली गाडी खराब केली तुम्ही, कुशाल त्याला पाठ देऊन उभा राहिलाय.
अरे चिखोलचा पाऊस आलेला आहे, चिखल झाला म्हणून राहिले इथं बसाय जागा नाही म्हणून टिकून उभा राहिले.
आपण तुम्हाला एवढं कळत नाही दुसऱ्याच्या गाडीला हात लावून उभा राहायचं?
काय तुमची गाडी झिजली का काय?
अजून पण टेकूनच उभे आहे तुम्ही, बाजूला सरका.
का बरं लय तावत आली एवढी लय?
का बरं म्हणजे आमची गाडी आहे ती.
हा, असली तुमची गाडी मग
मग हात काढा ना तुम्ही.
एवढी काय जोरात? नुसतं बाजूला हो म्हणायचं काम आहे तुझं.
हा वा बाजूला, वा वा ना बाजूला. आणि आयफोन आहे.
हो, आयफोन आयफोन आहे.
कोणाचा आयफोन?
कोणाचा चोरला का काय?
तुम्हाला काय गरज आहे का कोणा चोरला का काय का? उद्या म्हणता पाय चप्पल कोणाची, काय गरज आहे कोणाचं आयफोन आयफोन ते?
तुमच्याकडे बघून तर वाटत नाही आयफोन तुमचा असेल म्हणून.
का बरं, काय चोरून आणला काय?
चोर बिर आहे काय तुम्ही?
हे पडला दुसऱ्याची काढायला लागली तू.
मग
हा, चोरून आणलाय काय आणि काय येईन.
तुम्हाला तिकडे दुसरीकडे भेटलं नाही उभं राहील जागा?
अगं बाई, ओलं होतं म्हणून टेकली होती तुझी काय गाडी एवढी, तुझा काय कलर गेला का काय गेला?
हा काही नाही, तुम्हाला आहे ना आमच्या गाडीवर नजर लावायची. तुमच्यासारख्या लोकांमुळे ना श्रीमंत लोकांना पनवती लागती, नजर लागती तुमची.
तुझी लायकी कसली बोलायची फार दुसऱ्याला बोलत या?
बरोबर आहे का नाही करे? तुम्ही माझी लायकी काढताय का?
जाऊ दे गरिबां.
हा, गरीब असली म्हणून का फार पनवतीपर्यंत चालली?
ही माझी लायकी काढती, हिला माहिती का?
हो, लायकी काढू नका. माहिती आहे तुम्हाला ती कोण आहे?
हा
कोण आहे असं तिच्या घरची काय घेणं नाही आम्हाला.
तिच्या घरची मी कुशाल गाडीला हात लावून उभा राहतान.
लय मोठी गाडी झाली मग काय ती लय मोठी झाली काय? आणि दुसऱ्याला मग ती मोबाईल चोरून आणला काय एवढी?
मोठीच आहे. मग खुशाली तर गाडीला हात लावून उभे राहिले तुम्ही.
कुठं कलर गेला का काय बघ ना तुझ्या गाडीचा.
गेलाच ना मग कशाला उभं राहायचं?
आपण तुम्ही हात लावून का उभा राहिलात आमच्या गाडीला?
आता राही बसाय जागा नव्हती म्हणून राहिली उभा.
गाडी कोणाची न काय ते समजायला पाहिजे ना तुम्हाला.
मग तिकडे बसायचं कुठतरी.
मोठ्यांशी कसं बोलायची पद्धत धरावं लागते जरा.
मोठ्यांनी पण कसं वागायचं ना हे पण शिकून घ्या तुम्ही. मॅनर्स आहे का नाही काही? लोकांची वस्तू आहे.
तुझ्या आई बापाने हेच शिकवलं का तुला असं बोलायचं?
आई बापावर जायचं नाही.
हो, आई बाप नका काढू कोणाच्या.
मग हीच लायकी का तुझी बोलायची?
आई बापावर जायचं नाही, शिस्तीत सांगते तुम्हाला, आई बापावर जायचं नाही.
हीच लायकी अशी बोलायची मोठ्या माणसाला? कसं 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 बोलायला लागतं मग?
कोणाची लायकी काढते तू? तुझी लायकी बघ आधी.
तुझी लायकी होई मग दुसऱ्या माणसाला इकडे बोलाय, मोठं माणूस कळतं का तुला?
केव्हाच्या आव जाव करून बोलत होते मी. उभे राहिले तर राहिले, वरतून आम्हाला डोकं लावताय का तुम्ही?
मग
मग काय?
काय झालं?
लई तर बाबा करायला तिच्या गाडीला हात लावून असे टिकून उभा राहिला तर पर लायकी पुत्र चालली.
लायकी बिकी काढायला काय तुझ्या घरचे का ते?
घरचे नाही म्हणून तर बोलले मी. गाडीला हात लावून उभं राहायची काय गरज आहे?
तिच्या गाडीला हात लावून उभा राहिला.
नुसतं हात लावलं काय? गाडी काय डोक्यावर नाही घेतली तुझ्या?
हो, तुम्ही का बोलताय एवढं? गाडी आमची, गाडी आमची आणि तुम्ही काय एवढं बोलता?
तुम्ही काय बोलताय म्हणजे? माझी सासूबाई त्या.
सासूबाई असल्यानंतर मग घेऊन जा ना घरी.
गाडी तुमची म्हणजे काय काय खाल्ली का तुझी गाडी?
आमच्या गाडीला हात लावून उभा राहताय, ते राहताय वरनं म्हणताय.
हात लावलाय, दुसरं काय टाकलं नाही त्यावर.
आपण कशामुळे राहिलात हात लावून उभा?
बाबा ए, तू तर जास्त बोलूच नको रे.
काय जास्त बोलू नको.
काय म्हणजे कोण आहे तुम्ही?
कुणाची असली तरी काय झालं?
काय झालं म्हणजे माझ्या सासूच्या लाईकट सनकन एक दिन अजून.
वाजव बरं, कशी वाजवती तू? माझी वाजवणारी कोण आहे तू?
कोण आहे तू?
इथं कलेक्टर कोण आहे माहित आहे का तुला? त्यांची आई आहे ही आणि मी त्यांची बायको आहे. त्याच्यामुळे जरा नीट बोलायचं आणि विचार करून बोलायचं.
आणि मला म्हणते काय फोन चोरून आणलाय काय?
फोन चोरून आला, तुम्ही चोरच करते काय? चोरच करताय काय तुम्ही? तू काय त्यांच्या राणी मानव जाशील का आता? त्यांनी काय मोबाईल कोणता आहे, चप्पल कोणती? हे बघ, हे जे बोलती ना तू, ते तुझ्या घरी बोलत जाय, तुझ्या आईला बोलत जाय, मग कळेन तुला. दुसऱ्यांची आई म्हणजे दुसऱ्यांची आई. आणि हे बघ, तुला आता सांगते, इथून पुढे ना मोठ्या माणसाला जरा नीट बोलत जायचं, नाही तर खरंच वाजेन आणि कंप्लीट करून टाकेन ना तुझ्यावर. मोठ्या माणसाची कसं बोला याची अक्कल नाही. आणि तू काय बोलत होता रे मोठा चाव चाव करू करू? तुझ्या आईला घरी असंच बोलतो का तू?
सॉरी, चुकलं आमचं. ते उभे होते म्हणून आम्ही त्यांना म्हटलो की बाजूला व्हा म्हणून.
तुम्ही जर प्रेमात सांगितलं ना बाजूला, ते त्या सहज बाजूला झाल्या असत्या. एवढी लायकी बिकी काढायची काय गरज नाही. आणि तुमची लायकी काय रे? काय तुमची लायकी? तुम्ही मोठ्या माणसाला उद्धट बोलता ना, याच्यातच तुमची लायकी खरी कळती. आणि तुमच्या गाडीला काय सोनं नाही लागेल, मानावर का असे 56 गाड्या त्यांच्या मागे हिंडत आहे. चला इकडे यांच्या नादी लागत आहे.
चल बाई, उभा राहिले तर काय बाई रुबा बांधला.
जाऊ दे.
वाचलो, चुकलो वाटतं, चला.
चुकलं, चल.